श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असून संस्कृतमध्ये संकष्टीचा अर्थ होतो संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या आपल्या गणपती बाप्पांची मनोभावे पूजा केली जाते. या संकष्टीच्या दिवशी भगवान श्री शिवाने आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणूनच हा दिवस खूप खास मानला जातो. तर आपण ही संकष्टी चतुर्थी सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी करणार आहोत आणि या दिवशी वार येत आहे शनिवार. शनिवार हा शनिदेवांना समर्पित असून या शनिवारच्या दिवशी देखील आपण अनेक उपाय, सेवा, तोडगे करत असतो. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय म्हणजेच आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून एक वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू फेकून दिल्यामुळं आपल्या मुलाच्या जीवनातील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर विवाहामध्ये जर अडथळे येत असतील किंवा आजारपण असेल, कोणतंही टेन्शन असेल तर ते दूर होणार आहे. आपल्या मुलांची अभ्यासामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये यशप्राप्ती होणार आहे, प्रगती होणार आहे. तर यासाठीच हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईनं करायचा आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं देखील म्हटलं जातं. म्हणजेच हा विघ्नहर्ता आपल्यावरची सर्व विघ्न दूर करत असतो, आपल्यावरची सर्व संकट दूर करत असतो. आणि म्हणूनच या संकष्टी चतुर्थीला या गणपती बाप्पांना, या विघ्नहर्त्याला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी या दिवशी काही उपाय सेवा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी महिला आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, परिवारासाठी उपवास करत असतात. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्यानं गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या सर्व कुटुंबावरील विघ्न दूर करण्यासाठी तसेच या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, यशासाठी उपवास करत असतात, पूजा करतात, व्रत करतात. आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय आईनं कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. आता हा उपाय करत असताना जर आईला काही कारणास्तव जर हा उपाय करणं जर शक्य झालं नाही किंवा जर तुम्हाला सुतक असेल किंवा मासिक अडचण असेल किंवा इतर कोणतंही कारण असेल तर त्यामुळं तुम्ही जर हे उपाय करू शकत नसाल तर घरातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीनं हा उपाय केला तरी देखील चालेल. अगदी साधा सोपा उपाय आहे परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय करण्यासाठी सकाळी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या शनिवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आईनं आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील या दोन वस्तू अवश्य टाकायच्या आहेत. गंगाजल असेल तर गंगाजल देखील या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळायचं आहे. शक्यतो या दिवशी उपवास हा अवश्य करायचाच आहे. त्याचबरोबर आपल्या गणपती बाप्पांची, देवघरातील देवी देवतांची, इष्टदेवतेची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक हा अवश्य करायचा आहे. तुम्ही दुधाने करू शकता, मधाने करू शकता किंवा पाण्याने केला तरी देखील चालेल, परंतु अभिषेक करत असताना जर प्रतिमा असेल तर अभिषेक हा करायचा नाही. त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत. एकवीस दुर्वांचे जोडे अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना प्रिय असणारे मोदक हे नैवेद्य म्हणून ठेवायचे आहेत. गणपती बाप्पांजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि दोन लवंगा आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवीदेवतांची पूजा करत असताना या विघ्नहर्त्याकडे, गणपती बाप्पांकडे आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. आपली कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे, तरच त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्या जवळपास जर एखादं गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, मोदक अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दिवसभर ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पाचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्याच वेळेला करायचा आहे. जर तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला जर हा उपाय करणं जर शक्य झालं नाही तर मग तुम्ही रात्री दहा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करू शकता. आता हा उपाय करत असताना आपण आपल्या देवघरासमोर गणपती बाप्पांसमोर तर अखंड दिवा लावलेलाच आहे, परंतु अशाच प्रकारचा एक दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ देखील प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा, दोन भीमसेनी कापराच्या वड्या, चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपल्या कुटुंबावरील, मुलांवरील, परिवारावरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आईनं किंवा आपल्या घरातील जो व्यक्ती हा उपाय करणार आहे तर त्या व्यक्तीनं एक एक प्लेट किंवा एखादं खराब म्हणजेच न वापरात असणारं एखादं भांडं घ्यायचं आहे. तर हे भांडं घेत असताना प्लॅस्टिकचं नसावं याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्या पे प्लेटमध्ये किंवा त्या भांड्यामध्ये एक पेपर ठेवायचा आहे. शक्यतो प्लेटच घ्यावी या उपाय करण्यासाठी, किंवा एखादं ताट असेल जे वापरात नसेल तरी देखील चालेल, कारण की हे जे ताट आहे तर आपण या उपायाबरोबरच आपल्या घराबाहेर फेकून देणार आहोत आणि त्यामुळं आपण न वापरातलीच वस्तू यासाठी घ्यायची आहे. त्यानंतर या प्लेटमध्ये एक आपल्याला पेपर ठेवायचा आहे. या पेपरवर तुम्हाला एक ओंजळ भरून खडं मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणतो, तर ते ठेवायचं आहे.
त्याच्यावरती तुम्हाला चार अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, फुटलेल्या नसाव्यात. त्याच्यानंतर तुम्हाला या लवंगावरती एक ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. आता जर तुमच्याकडं पिवळी मोहरी जर नसेल तर तुम्ही काळ्या मोहरीचा देखील वापर करू शकता. पण अशा जे आपण सोपे उपाय करत असतो किंवा तोडगे करत असतो तर त्यासाठी आपल्या घरामध्ये ही पिवळी मोहरी त्याचबरोबर खडे मीठ ठेवणं आवश्यक आहे. जरी तुमच्याकडं खडे मीठ नसेल तरी तुम्ही हे बारीक मीठ जे आपण जेवणासाठी वापरतो तर ते वापरलं तरी देखील चालेल. परंतु दुसऱ्यांदा म्हणजे पुढच्या वेळेला तुम्ही ज्या वेळेला हा उपाय कराल तर त्यावेळेला तुमच्याजवळ या वस्तू असणं आवश्यक आहे. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या वाळलेल्या सात ते आठ मिरच्या घ्यायच्या आहेत. आता या मिरच्यांवर आपल्याला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. एका सुपारीच्या आकाराचा तुरटीचा खडा आपल्याला या उपायासाठी घ्यायचा आहे. तुरटी ही आपल्या घरामध्ये जी पसरलेली नकारात्मकता असेल किंवा बाधा असेल, विघ्न आहे तर ते दूर करण्याचं काम करत असते. आणि त्यानंतर यावरती आपल्याला भीमसेनी कापराच्या पाच ते सहा वड्या ठेवायच्या आहेत. आता या सर्व वस्तू घेऊन आईनं गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तुमच्या मुलाच्या बाबतीत जी काही संकट, विघ्न, बाधा असतील तर ती सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी बसून एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण हे अवश्य करायचं आहे. ओम श्री गण गणपते नमः या बीज मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर या वस्तू तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. आणि त्यानंतर या वस्तू अभिमंत्रित झाल्यानंतर आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील किंवा तीन मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घेण्याची काहीही गरज नाही. या वस्तूंनीच तुम्ही हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय करत असताना तुम्ही तुमच्या मुलांच्या बाबतीत जी काही विघ्न आहेत ते बाधा आहे तर ती मनातल्या मनात बोलायची आहेत. कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ही देवाची सेवा झाल्यानंतर आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला एखाद्या पाटावरती किंवा खुर्चीवर देवघरासमोर बसवायचं आहे. आता या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्यातील ज्या मिरच्या आहेत तर त्या मिरच्या आपल्याला एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला पेटवायच्या आहेत. पेटवून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांना, गणपती बाप्पांना सात वेळा या वस्तूंनी ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला आपल्याला पाटावर किंवा खुर्चीवर बसवून आपल्याला त्यांना देखील सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाच्या काट्याप्रमाणे ओवाळायचं आहे. तुमची दोन मुले असतील तर दोन्ही मुलांना ओवाळू शकता, तीन मुलं असतील तर तिन्ही मुलांना ओवाळू शकता. हे जर विजत असेल तर तुम्ही यामध्ये भीमसेनी कापराचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. भीमसेनी कापूर हा आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे जे बाधा असतील, विघ्न असतील तर ते दूर करण्याचा देखील काम करत असतो. त्याचबरोबर लक्ष्मी माता या भीमसेनी कापराच्या सुगंधामुळं आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि म्हणूनच यासाठी आपल्याला हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे ओवाळून झाल्यानंतर ही प्लेट आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर जाऊन ज्या मुख्य दरवाजा आहे आपला मुख्य प्रवेशद्वार, ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन देखील करत असते आणि आपल्या घरावर संकट विघ्न बाधा देखील याच ठिकाणाहून येत असतात आणि त्यामुळं या मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्याला सात वेळा ही प्लेट ओवाळायची आहे. सम प्रवेशद्वाराच्या वर वरपासून सात वेळा खालीपर्यंत अशा प्रकारे आपल्याला घड्याळाच्या काटाप्रमाणे फिरवायचे आहे. हे फिरवत असताना दरवाजाच्या बाहेर नेल्यानंतर आपण ज्या मिरच्या बाजूला काढून ठेवलेल्या आहेत तर त्या मिरच्या आपल्याला यामध्ये फेकून द्यायच्या आहेत. म्हणजेच आपण हा जो जाळ केलेला आहे तर यामध्ये टाकायच्या आहेत. या मिरचीचा आपल्याला थोडाही वास येणार नाही, कारण की जर तुमच्या घरामध्ये जर कोणती बाधा असेल, संकट असेल, विघ्न असेल तर या ज्या मिरच्या आपण ज्या जाळामध्ये या टाकलेल्या आहेत, या वस्तू पेटवलेल्या त्यामध्ये, तर या मिरचीचा तुम्हाला थोडाही वास येणार नाही. परंतु तुमच्या मुलावरती कोणी बाधा केली नसेल किंवा कोणतं जर टेन्शन नसेल तर या मिरचीचा नक्कीच तुम्हाला वास येणार आहे. त्यानंतर हे जे वस्तू आहेत तर हे जे पेटवलेल्या वस्तू आहेत तर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये लगेचच नेऊन सोडायचं आहे किंवा घरापासून दूर अंतरावरती नेऊन टाकायचे आहेत. परंतु यापासून कोणालाही इजा होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. दूर अंतरावरती नेऊन आपल्याला याची विल्हेवाट लावायची आहे. घरामध्ये येत असताना हातपाय स्वच्छ धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. हा उपाय करत असताना घरामध्ये एक श एक शांतता असायला हवी. घराचे दरवाजे खिडकी आपल्याला उघडे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर हा उपाय करताना कोणीही कोणाशीही बोलायचा नाही. घरामध्ये प्रवेश करताना हातपाय स्वच्छ धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. पुन्हा एकदा भीमसेनी कापराच्या पाच ते सहा वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती अखंड तमालपत्र ठेवायचे आहे. तमालपत्र देखील कुठेही तुटलेली फुटलेली नसावीत अशी चार तमालपत्र या भीमसेनी कापरावर आपल्याला ठेवायचे आहेत. त्यावर चार लवंगा ठेवायच्या आहेत आणि या पुन्हा पेटवायच्या आहेत आणि याचा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला धूर करायचा आहे. घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात तुम्हाला याचा धूर करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता पसरलेली आहेत, विघ्न आहेत, बाधा आहेत तर ती सर्व दूर होतील. तुमच्या मुलांची अभ्यासात, व्यवसायात, नोकरीत यश प्राप्ती होईल, प्रगती होईल. कोणताही उपाय तुम्ही करत असताना तो उपाय करून नुसता चालणार नाही, तर त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी. त्याचबरोबर हा उपाय करत असताना हा उपाय फक्त तुम्हाला एका संकष्टी चतुर्थीला करून चालणार नाही, तर इथून पुढे येणाऱ्या पाच किंवा सात संकष्टी चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जरी संकष्टी चतुर्थीला हा उपाय करणं जरी शक्य झालं नाही तरी तुम्ही दर शनिवारी जरी आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी जर हा उपाय केला तरी देखील चालेल. असा हा अगदी साधा सोपा परंतु प्रभावी उपाय आहे. हा उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे, तरच तुम्हाला याचा निश्चित फळ प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.